रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वंदन तुला रे श्री गणेशा पार्वतीच्या ऐक मुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा पार्वतीच्या ऐक मुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. ओढ लागली मनाला कधी भेटेल गौरी गणाला, ओढ लागली मनाला कधी भेटेल गौरी गणाला. सूत्रधार तू विश्वाचा, सूत्रधार तू विश्वाचा, गाऊ तुझे किती गुण सांगते मी तुला, गाऊ तुझे किती गुण सांगते मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा पार्वतीच्या ऐक मुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला, यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. मणी लागो तुझा मला ध्यासे, सदा राहो सदा राहो तुझी आस. मणी लागे तुझा मला ध्यासे, सदा राहो सदा राहो तुझी आस. मूर्ती साजरी तुझी देवा, मूर्ती साजरी तुझी देवा, पुरवावी माझी मनीषा सांगते मी तुला, पुरवावी माझी मनीषा सांगते मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा पार्वतीच्या ऐक मुला यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. दासी होईन तुझ्या चरणाची, आवड आहे मला भजनाची. दासी होईन तुझ्या चरणाची, आवड आहे मला भजनाची. भालचंद्रा विनायका, भालचंद्रा विनायका, गोडी मला दर्शनाची सांगते मी तुला. गोडी मला दर्शनाची सांगते मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा पार्वतीच्या ऐक मुला. वंदन तुला रे श्री गणेशा पार्वतीच्या ऐक मुला यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. यावे नाचत भजनाला सांगते मी तुला. यावे नाचत भजनाला सांगते मी तुला, सांगते मी तुला. धन्यवाद.